आज स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट निमित्त बार्शीतील रेणुका देवी तरुण मित्रमंडळातर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. गेली 2 वर्षापासून हा छान उपक्रम आमच्या शाळेत राबवला जातो. यामध्ये शैक्षणिक साहित्य, विद्यार्थ्यांना जेवण या स्वरूपात हा उपक्रम राबवत आहे. यामध्ये सर्व रेणुकादेवी तरुण मित्रमंडळांचं शाळेतर्फे मी आभार मानतो आणि हा चांगला उपक्रम वर्षानुवर्षे चालू ठेवावा अशी त्यांना विनंती करतो.